गेल्या अनेक वर्ष राजकारणात रुळलेल्या पाटील यांचे गावोगावी ऋणानुबंध कायम आहेत. करवीर विधानसभा क्षेत्रासह आजूबाजूच्या गावगाड्यातील माणसं जपणारा माणूस म्हणून पाटील त्यांच्याकडे आदराने पाहिले जाते. करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार pn Patil यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांच्यावर कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गेल्या अनेक वर्ष राजकारणात रुळलेल्या पाटील यांचे गावोगावी ऋणानुबंध कायम आहेत. करवीर विधानसभा क्षेत्रासह आजूबाजूच्या गावगाड्यातील माणसं जपणारा माणूस म्हणून पाटील त्यांच्याकडे आदराने पाहिले जाते. कार्यकर्ता जपण्याबरोबरच पक्षाशी एकनिष्ठ कसे असावे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमदार pn Patil असा हा समाजाशी नाळ जोडलेल्या आमदारांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळे त्यांच्यावर जीवाला जीव देणारी माणसं आणि कार्यकर्त्यांनी रात्रभर रुग्णालयाच्या बाहेर रात्र जागून काढली आहे. इतकंच नव्हे तर देवाच्या चरणी प्रार्थना सुद्धा सुरू आहे. करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार pn Patil हे राजारामपुरी येथील राहत्या घरी पाय घसरून पडल्याने त्यांच्या मेंदूला दुखापत झाली आहे. त्यांच्यावर कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असली तरी परिस्थिती चिंताजनक आहे, असे डॉक्टरांचे म्हणणं आहे. ही बातमी गेल्या 2 दिवसांपासून kolhapur जिल्ह्याला मन हेलावून टाकणारी आहे. कारण आमदार pn Patil यांचे सर्व पक्षांसोबत असणारे घनिष्ठ संबंध होय. कार्यकर्ता जपणारा माणूस म्हणून pn Patil यांची ओळख आहे. त्यांच्या प्रेमापोटी पाटील हे लवकर बरे व्हावेत यासाठी कार्यकर्त्यांनी प्रार्थना सुरू केली आहे. इतकंच नव्हे तर सोशल मीडियामध्ये सुद्धा जनतेचा पांडुरंग साहेब तुम्ही लवकर बरे व्हा असेच व्हॉट्सॲप स्टेटस सुद्धा मोबाईलच्या स्क्रीनवर लागली आहेत. इंस्टाग्रामवरून सुद्धा साहेबांची तब्येत लवकर बरी व्हावी अशा स्टोरीज सुरू आहेत. गेल्या 2 दिवसांपासून व्हॉट्सॲपवर अनेक जण अफवा पसरवत आहेत. मात्र त्याला उत्तर देत साहेबांची प्रकृती स्थिर आहे असा धीर देण्याचे काम कार्यकर्त्याकडून सुरू आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.